शिवप्रस्थ या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत हुजूर साहेब नांदेड या शहरामध्ये. मित्रांनो, नांदेड येथे शीख धर्माचे दहावे गुरु गुरु गोविंदजी साहेब यांची समाधी आहे व काही मोठे गुरुद्वारे आहेत, त्यातलाच हा एक प्रमुख गुरुद्वारा. या ठिकाणी गुरु गोविंद सिंगजी महाराज यांचे शेवटचे दिवस गेलेले आहेत. गोदावरीच्या तीरावर असेल किंवा या गुरुद्वाराच्या परिसरामध्ये त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे. मित्रांनो, गुरु गोविंद सिंगजी साहेबांनंतर
या ठिकाणी चप्पल स्टँडसाठी दोन रूम बनवलेले आहेत आणि इथं चांगले चांगले लोक सेवा देतात. या ठिकाणी मनमोहन सिंग यांनी सुद्धा सेवा दिल्याचं आपण ऐकलेलं आहे.
शीख धर्मातली गुरु परंपरा बंद झालेली आहे आणि त्यांनी ग्रंथालाच गुरु मानलेला आहे. त्यामुळे या गुरुद्वाराला किंवा नांदेड शहराला शीख धर्मामध्ये विशेष असं स्थान आहे. आपण आज या गुरुद्वाराला भेट देणार आहोत. हा गुरुद्वाराचा बाह्य भाग आहे. जवळजवळ हा चाळीस ते पन्नास एकरमध्ये पसरलेला हा गुरुद्वारा आहे. चहूबाजूने आपल्याला एक इमारतीची तटबंदी आपल्याला दिसते. म्हणजे जे कोणी यात्रेकरू या गुरुद्वाराला भेट देतात, पंजाबमधून आलेले असतील किंवा भारतामधून, ते सर्व या तटबंदीच्या रूममध्ये किंवा त्या खोल्यामध्ये राहू शकतील अशा प्रकारची वास्तूचं निर्माण त्यांनी केलेलं आहे. हा आहे प्रमुख प्रवेशद्वार आणि तो अतिशय सुरेख अशा नक्षीकामानं सजलेला आहे. त्याच्यातलं कलरफुल डिझाईन असतील तर अतिशय रेखीव आखीव असं प्रवेशद्वार आहे. आपण ज्यावेळेस मध्ये प्रवेश करतो आणि मध्ये प्रवेश केल्याबरोबर आपल्याला मुख्य गुरुद्वाराचा जो काही भाग आहे, सोनेरी आपल्याला जो काही घुमट आहे आणि त्याच्यावरती तो कळस आहे, तो भाग आहे. तिथे नेहमीच असं भजन कीर्तन चालत असतं शीख धर्माचं. हमेशा अशी चहलपहल आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. खास करून देशभरातून जे काही शीख बांधव आहेत ते या ठिकाणी येत असतात. पंजाबमधून एक दोन रेल्वे गाड्या त्या स्पेशल दररोज एक हुजूर साहेब नांदेड सचखंड म्हणून एक गाडी आहे, ती या ठिकाणी आपल्याला दररोज यात्री करू शीख धर्मियाची घेऊन येत असते. आणि विविध ठिकाणी त्यांची राहण्याची सोय आहे, येणारा यात्री निवास वगैरे वगैरे. तसंच या गुरुद्वारात सुद्धा राहायचं आहे. हे मुख्य प्रवेशद्वाराचा आतल्या बाजूनं केलेलं चित्रण आहे आणि जी काही तटबंदीच्या रूम दिसतात ते आहे हे सगळं.
गुरुद्वाराचा इतिहास खूप जुना आहे. सोळाव्या शतकामध्ये हा गुरुद्वारा या ठिकाणी बांधलेला आहे. मुघलांच्या दृष्टिकोनातून जे काय त्या ठिकाणी लढाया झालेल्या आहेत, त्यामुळे गुरु गोविंद सिंगजी महाराज आपल्या महाराष्ट्रात नांदेड येथे आलेले होते आणि तिथंच त्यांचं शेवटचं दिवस गेलेले आहेत. हा गुरुद्वाराचा मुख्य भाग आहे, इथं आपण दर्शन घ्यायला जातो. अतिशय स्वच्छ असं आहे, कुठं कचरा नाही, कुठे घाण नाही. दररोज दररोज हा परिसर साफ केला जातो. या ठिकाणी दररोज लंगर सुद्धा दिला जातो. मी या लंगरमध्ये दोन तीन वेळा जेवलेलो आहे. अतिशय त्या पंजाबी डिशेसची, त्यांच्या भाज्या, त्यांची जी खीर करण्याची पद्धत. हा बाजूने जे आहे ते गार्डन आहे, ते कारंजा आहेत. खूपसं असं वातावरण आपल्याला बघायला मिळते आणि भजन कीर्तन तर दररोज नेहमीच चालू असते.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला, हा गुरुद्वाराचा परिसर कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या शिवप्रस्थ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.